जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्यासाठी एक नवीन आणि सुंदर प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. आपण पाहू शकता खेळती हवा मित्रांनो इमारतीच्या आजूबाजूमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण आपला जो प्रोजेक्ट आहे अगदी प्राईम लोकेशनमध्ये म्हणजेच अटल सेतूच्या एम टी एच एल हायवेच्या शेजारीच आपल्याला पाहायला मिळतोय. समुद्राच्या जवळ आपल्याला हा प्रोजेक्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघून घ्या. याची परिपूर्ण माहिती मी पुढे व्हॉइस ओव्हरमध्ये कव्हर केलेली आहेच. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मित्रांनो, सात मजली इमारतीमध्ये उलवे नवी मुंबईसारख्या प्राईम लोकेशनमध्ये आजचा हा नवीन प्रोजेक्ट आम्ही घेऊन आलो आहोत, जो ऑलमोस्ट रेडी कंडिशनमध्ये आपल्याला येणार आहे. ओसीसाठी काही दिवसांचा अवधी बाकी आहे आणि ओसी मिळाल्यावर आपण या फ्लॅटमध्ये राहायला येऊ शकता. मित्रांनो, हॉलवर प्रवेश केल्यावर आपण पाहू शकता हॉलची जी विंडो आहे आणि या विंडोमधून मित्रांनो आपण हा व्ह्यू पाहू शकता. चोवीस तास मित्रांनो नैसर्गिक आणि खेळती हवा आपल्याला या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळणार आहे. अशा प्राईम लोकेशनमध्ये खूपच सुंदर वातावरणामध्ये हा नवीन प्रोजेक्ट आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत उलवे नवी मुंबई या लोकेशनमध्ये. मित्रांनो, अटल सेतू जो आहे M T H L highway Mumbai trans harbour link आपल्या या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतोय. याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे जो टॅरेसवरून कव्हर केलेला आहे, ज्याच्यामधून आपल्याला अटल सेतू आणि जे एन पी टीचा जो हार्बर आहे तो देखील आपल्याला त्या व्हिडिओमधून पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, प्राईम लोकेशन असणार आहे, स्टेशनपासून देखील जवळ असणार आहे आणि शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी देखील अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. वन बी एच केचा फ्लॅट आहे. सहाशे ऐंशी स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सहाशे पन्नास स्क्वेअर फीटाचा देखील एरिया याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, टायटल क्लिअर आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेला आहे आणि येत्या काही दिवसांमध्येच मित्रांनो याची ओसी देखील आपल्याला मिळणार आहे. ओसी मिळाल्यावर मित्रांनो नक्कीच आपण या इमारतीमध्ये राहायला येऊ शकता. शिवाय पहिल्या मजल्यावर आपल्याला काही बेसिक ॲम्युनिटीज देखील मिळणार आहे. खूपच सुंदर कन्स्ट्रक्शन क्वालिटी मित्रांनो आपल्याला ठिकाणी मिळणार आहे उलवे नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, लोकेशन प्राईम असणार आहे, टायटल क्लिअर असणार आहे, त्यामुळे वेळ न दवडता लवकरात लवकर आपण आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. मित्रांनो, खूपच कमी फ्लॅट या इमारतीमध्ये सेलसाठी अवेलेबल राहिलेले आहेत, तर विनंती आहे लवकरात लवकर आपण संपर्क साधा. व्हिडिओ पूर्णपणे बघून घ्या. हा जो आहे बेडरूम आपल्याला पाहायला मिळतोय. बेडरूममधून देखील आपण पाहू शकता. पुन्हा एकदा आपल्याला मी दाखवतो जो व्ह्यू आहे, जी हवा आहे आपल्याला खूपच सुंदररित्या अनुभवायला मिळणार आहे. प्रत्येक फ्लॅटमधून मित्रांनो आपल्याला हा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो पुन्हा एकदा आपण पाहू शकता ही जी हवा आहे कंटिन्यू आपल्याला हवा या ठिकाणी पाहायला मिळते आहे, कारण समुद्राच्या शेजारी, अटल सेतूच्या शेजारी, एम टी एच एल हायवेच्या शेजारी आपल्याला हा ही जी इमारत आहे ही पाहायला मिळते. याचा शॉर्ट व्हिडिओ देखील आपण पाहू शकता जो मी टॅरेसवर जाऊन कव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे एम टी एच एल हायवेचा व्ह्यू आहे, जे एन पी टीचा व्ह्यू आहे, तो एक शॉर्ट व्हिडिओ देखील आपण नक्कीच पाहू शकता. तर मित्रांनो, पंचावन्न लाखांच्या किमतीमध्ये हे वन बी एच केचे फ्लॅट येणार आहे. थोडंसं निगोशिएशन नक्कीच त्याच्यामध्ये करता येणार आहे. व्हिडिओ शॉर्ट पण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद.